लगा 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 दोस्तानो, काय राव ही बीत चालल्या लागली करायला भरून. आता आज काय झोपणच बघा. आता ही पुऱ्याच केले ते राव हिनं, ही पालकज्या आईला अवघड. जी मला खायचं नाही तीच केलं. या याड लागायचं काम नसल्या उन्हात का बरं तू येड्यागत करायला लागली, काय कळना.
अव एकच पेंडी आणली होती 5 रुपयाची, मग त्याची भाजी केली गरगाटून, तुम्ही खात नाही मग आम्हाला केल्या पुऱ्या.
अगे काय गरगाटू गरगाटू लागले करा उन्हात. तुला कोणी करायला सांगितलं इथं? मी
भाजी लागली होती नासायला.
गॅस भरून आणलाय, आता गॅस भर कर.
झाला आता शेवटची.
शेवटची नियम करते.
आणला तरी काही लागत नाही मी त्याला, पुन्हा चहा पाण्याला कोण आलं गेलं.
मी गॅस भरायला गेलोय खाली गावात, तोपरी हिनं चुल पेटली हाईज लाकूड अजून किंवा आई शपथ किती सकाळी लांबडी लाकूड अजून केवढं ठेवलीस तू.
किती केल्या ते अशा झाल्या त्याला 10-12.
काय 10-12 अग
झाला आता इजवती लाकूड.
असलं चवी दुहीच तुला खायला पाहिजे सारखं.
सारखं कवा खाती, बाहेरचं तर कवा खात नाही, घरी करून खायला तरी तुम्हाला पटत नाही.
लय तेलकाट खा करत जाऊ नका असलं पदार्थ.
म्हणून तर सोडा टाकला नाही, कडक केले ते कुरकुरीत. सोडा टाकल्यावर त्याला पेते त्या.
खाऊन बघते काय
बघितलं एवढी राहिली.
मग करत करत खायला लागली इथं. आईला पुरी खाल्ली मग टकळा आली चेहऱ्यावर, जरा आवाज वाढलाय थोडा सकाळपासून.
मग
म्हणतो भेटायला जावा मी घरात. पुढचं काय ग
काय नाही,
विसरली वाटत तू.
मला त्याला पळलं
<coughs> महिना ग महिना महिना लागली इथं चुलीवर कुर्रू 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 खायला.
झालं आता. वाईटूळ आली मधनच नेली कढई उचलून आत घाण जाईल त्यालाच म्हणून.
असू दे मग, चांगलं असतंय मिक्सिंग खाल्लेलं. मसोबाव लोक बोकडाची जत्रा करते, त्यात घाण किती असते खाली आत.
कशाला घाण असते.
<coughs> म्हणजे वाईटोळी जी आली त्यातच पडलेली असते, तशीच खाली चवीच लागते अजून. बाजारात भजी करते त्यात काय असं काय ही करते ती काय दुरळं जातच हे सगळं.
मुलकाची गर्दी असते त्यातनं वारं सुद्धा
<coughs> बाजारातलं चविष्ट का लागतं? सगळ्या माशा येऊन बसलेल्या असते ते.
बाबा घालणार म्हणून तर मी बाजारात खात नाही.
<laughs> जाळ लय लावलाय अगं.
जाळाशिवाय बस त्याला कडना पहिल्या पुरीला कवाची कवा.
माणसं कमेंट मध्ये म्हणते ती निलेश दादा इथं जरा शेडबीड मारा स्वयंपाकाला, उन्हानं आजारी पडला, आता काय करा निलेश दादा. दादा लय अवघड कंडिशन झाली, सारखी काम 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 काम, पैसा कुठं आणा एवढा सारखा.
आई घरी काव लागेल मग शेड.
हा ही घर मला निलेश दादाला पाडून बांधणं होईना झालं. या ही गळत ही घर असं दिसतंय पण आतनं सगळं पत्र कुजलेलं,
माझी पुरी पडली खाली.
लाकडं सुद्धा नाही ती, अँगल सुद्धा नाही त्याला, एवढं नुसतं अबोधारी राहिलं. या वर 7-8 जण गेली तर खाली येतील.
सांडशान इकडे मी हुडाकते या.
काय करते आता?
आता नेते उचलून
एवढं तेल वत्ती दिवी
अहो पुटपुडे गोल असते त्या भाजाय पुडायला.
आणि आता ही तेल काय करायची?
आता ठेवायचं काढून एका डब्यात भरून भाजीला टाकाय. त्याला काय
काय आता लय अहो, आता एवढ्या तेलाच तिनं नाश केला. नाश म्हणजे आता ही डब्यात भरून ठेवायची, पुन्हा भाजीला करायची. बघा ही पुरी अशा झाली बघा दोस्तानो, तुम्ही कोण कोण करताय का नाही? पुऱ्या केले द्या, पण आता ह्यातला एक ही घास मला खाया यायचा नाही, कारण पालकाची भाजी खाल्ली का माझ्या पोटात दुखतंय, त्यामुळे मी ह्यातला एकही घास खात नाही.
पालकच असल्यामुळे
केलंय मस्त आहे खरं. हनुमंत आबाचा डाव आहे बघ, हनुमंत आबा हाणते दाबून, हनुमंत आबांनी पण हाणते दाबून. अगं ये चूल जळायला लागली ना, ये जाऊ तर ये
इजवते की इजवती. तुम्ही पण काय तुमच्या अंगावर उडत
हे पुरेल साईडला उचला, ह्याच्यात घाण जाईल. ये जाऊ ती तिथं जळान लागा मुलखाच मागाय तुम्ही लागा लाकडं लाकडं लागा सिटीत जावा लागा तर मनावर असतं या जळान. पाणी आणून एक काम कर, ह्यातलं कोळस साईडला काढ आता.
कशाला?
कोळस मोठं, अगं कोळस 10 रुपये डबा आहे.
होय तुम्ही आता कळस इकून बरा परपंच करायचा.
अगं कोळस कोण जगती लोक, ते सगळं कोळस आर आणि चोली जोन ठेवा जावा, लेकर येऊन हातबीत घालतील त्यात खेळताना. अनुला काय कळत नाही, उन्हाची चुलाशी ठेवत जाऊ नका, त्याला काय कळतंय लेकराला. इजळ पुढका मोठा लाट आणि ती पूर्ण इजव, तेवढ्या पाण्यात ती इजत नसते बघ. अजून पाणी आण, वातकी चुलीच पाणी असं आहे वे.
चुलीत नसतं वतायचं व
तुला कोणी शिकवलं ग?
सासूबाईला.
माझ्या आईनं म्हण. बघ बरं आता तेवढा कोळसा बघ, तुला सांगतो उपयोग येणार आहे. असं जर तू रोज परपंच करत राहील ना अशी, तू कमीत कमी लय नाही तुला सांगतो आठवड्याला 50 रुपये तर कमवशील. 50 रुपये तुला पाणीपुरी येईल की.
मला नका पाणीपुरी
तुला आवडती ना पाणीपुरी?
आता नाही आवडत.
मग काय चिकन राईस. तर अशा पद्धतीने ही चूल विजवलेली आहे बघा.
मला कधी तर खावाटतं तर बघा ती मुंबईतलं आईस्क्रीम खावाटतं राजस्थानी.
पुंगळीतला आईस्क्रीम, अजून सर्दी गेली नाही तोपर्यंत आईस्क्रीमचं नाव काढलंच का?
दिलंच नाही तुम्ही मला तर. मनानच आली तर बरोबर आईस्क्रीम आईस्क्रीम केलं म्हणून सर्दी झाली.
अगं पर आईस्क्रीमचं नाव काढलं तर सर्दी येते, लक्षात ठेव.
खाल्ल्यावर नाही येत.
चुलीत बिनवत की थोडं जरा लेकरू असतंय काय म्हण, तुझ्या म्हणीनुसार ती पोर आमच्या बाजून घेतील एखाद्याशी
कशानुसार
म्हणीनुसार.
कसल्या
इथं चुलीत पाणी वाताय नसतं या वाताय नसतंय, कोण पाळतंय का आजकाल असल्या म्हणे? ते लाकूड आत आत पेटलंयच बघ ते.
हे पाण्यात बुचकाळावं लागलं.
काय पाणी का आणल्या का आणतीये जाग?
अहो, दोन तांबे आणलं होतं.
हे
दही भर
सकाळचं पळपुट बेल ना अजून तो उचललं नाहीस.
आता लाटले ते पुरी ठेवलंय ते खरकाट झार झालंय घासायचं त्याला.
घास आता कसा कसा कसा
खायचं का सुकाचं आहे या भाव करावा लागतो.
गेली घरात आता कुठं?
कुठं जाते कशी काय इथंच
ही पुऱ्या झाकून ठेव व्यवस्था.
आता इथे का पाणी होतं अजून एक तांब्या
ती गॅसवर ठेवलेली कर, गार व्हायला ठेवली, भरून ठेव कशात तर. बघा दोस्तानो, गरीबाचं घर बघा, बघा ही वाळवी लागली ह्या घराला. तुम्हाला वाटत असेल खरं तुम्ही म्हणताय सावली करा, जनावराला पहिल्यांदा सावली केली, त्याला गेलं पैसे सगळं. बघा या घराला बुळकं पडली ती, तुम्ही म्हणसाल घर चांगलं आहे. आणि हे बघा ही लाकडं कुजली ती, बघा ही वाळवीन खाल्लंय पूर्ण पूर्ण
हो का, मी कप आणलं त्या शनिवारी
पूर्ण वाळवीन खाल्लंय. तो का तिनं कप आणले बघा शनिवारात 60 रुपयाचं 6 कप.
60 रुपये जसं आणले ते.
पाहुणा आला तर चहाला पेल्यात द्यायला लागत होतं, बरं आता हे
ते पेल्यात नाही द्यायला लागत होतं पहिलं, म्हणजे होतं बरं का लग्नातलं कप, पण पोराने आपटून आपटून फोडलं त्याला.
फोडलं सगळं,
आमच्यात चहा कोण पियत नसल्यामुळं
काय करायचं. बघा ही पूर्ण असं कुजलंय, दिसलं का? हे बदलायचं आहे आम्हाला, हे घर दुरुस्त करायचं आहे, पण काय करणार राहिलंय आमचं, काय करायचं आता. खा की आता केलंय तर खा,
खाल्ले एक. आता आता जरा बसू द्या मला उन्हाचं.
आबाला हळे मार.
भाऊजी रवी भाऊजी म्हणतात दुपारचं नाही, परत 5 वाजता खाणार.
हा गार झाले हो ना.
कडक राहतंय हाय असं काय.
बर बर, गोळ्या औषध घेतली का?
होय, दुपारची नाही खाल्ली मी आज.
हा दुपारचे आहे का तर नाही?
हाय एक.
एक आहे का? टॉनिक पिली का?
होय.
बर,
मला इथं पोळलं फोड येतोय आता चांगलं इथं.
कुठं पडलं?
कुठं पोळलं कुणांटापर इथं चणचणतंय. त्याला उडलं ती पुरी टाकली का
चुनचुनतंय तर शाय लावली ना, कोलगेट लावतो जरा मग आता.
उद्या फोड तर केवढा येते बघू दे मला इथं.
जेवण केलंय ना?
केले
हा मग ती झाकून ठेवा आता. ठेव.
तुम्हाला बघू वाटत नाही म्हणून सांगा की.
अगं जा, काळजी करतोय तुझी ग. पुरा म्हणते का अजून काळजी करत नाही?
आता हे झाकून ठेवायची म्हणजे तुम्ही माझी काळजी झाली काय?
मग पुऱ्याची काळजी करतोय ग, तुझी कोण करणार लागलं?
तेच म्हणतीय. किती झाले ते बघूया बरं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12
अगं मापुनी अन्न कधी मापाय नसतं.
17 17 झाले ते. 17 पुरे केले त्या बघा या खायाला. मी किती 1 2 खायाची, भाऊजी 1 2, पोरं एक अर्धी खातेली, बाकीच्या राहिलेल्या सगळी खाऊ. बाय.